साहेब याचा टाइम झाला. हा आहे ना? ए, उठ उठ. अरे पोलीस स्टेशन आले का? चल, तुझी बसायची जागा नव्हे, चल. साहेब यायचा टाइम झाला, कळत नाही काय नाही. साहेब कसे आले नाही अजून?
सलाम वालेकुम हवलदार राणे साहब.
सलाम वालेकुम, सलाम वालेकुम. हे बघा मटका किंग, हो उस्मान दादा, इकडे आता फिरकू नका आठ पंधरा दिवस, चला निघा.
क्यों?
अरे बाबा नवीन साहेब येतोय, लई कडक हाय. आणि दादा तुमच्या या मटक्या फिटकेवर त्याचा लई दात हाय बरं काय.
हवलदार राणे साहब, पैसे के सामने दुनिया झुकती है और बीवी सलाम करती है.
पैशाचं नाव काढू नका. हे बघा तू येणारा साहेब लई कडक आहे, समजलं ना? हो? पैशाचं नाव त्याच्या बरोबर काढू नका, नाही तर तुम्हाला तो आतमध्ये घालल आणि आम्हाला सस्पेंड करल. अहो तुमच्या समध्या दादासने मी वॉर्निंग देऊन ठेवलेली आहे का अजिबात सावध राहायचं. मामूलकर त्या गलास बिलास धुतले का नाही नीट? हा समजा नीट. चला आतमध्ये. आणि बघा टेबल बिबल लावून ठेवा नीट, टेबलावर पेन स्टँड ठेवा कंचा तो आमदार साहेबांनी दिलेला. चला. आणि बघा ॲस्ट्रे वगैरे पाहिजे बरं का, समजा आपली चकाचक दिसलं पाहिजे. साहेब येतोय, चला लवकर. दादा अरे येणारा साहेब हायच तसा खाऊन या. तुम्हाला सांगतो आत्ता बोतूर लय सासवांच्या हाताखाली नांदलो, पण येणाऱ्या सासूच्या हाताखाली नांदणं म्हणजे लय कठीण बाबा.
आपकी नहीं भी?
माझं जाऊ द्या, असलं वारण्याचं खोरं एका परास एक वाघ नुसते डरकाळ्या फोडीत होते. पण या साहेबानं समध्या वाघांच्या आयाला दोन महिन्याच्या आत कातरून टाकले. तवा आपली आयाळ सांभाळा. चला पटा. आणि हे बघा आठ पंधरा दिवस जाऊ द्या, जरा अंदाज घेऊ पाणी कुठवर मुरतंय बघूया. मग आहेच की तुम्ही आम्ही <laughs> हसताय काय? चला चला चला, येळ घालवू नका, छकडा हाकला, चला. साहेब याचा टाइम झालाय.
हो मिस्टर, हॉर्न वाजवत येत नाही का?
कोण आहे बघा.
ए मिस्टर, कोण तुम्ही?
मी कोण ते नंतर सांगेन. एक तर तुम्ही रॉंग साईडने पुढे आलात आणि माझ्या हिशोबाप्रमाणे तुम्ही गाडी रस्त्याच्या मध्ये उभी केली आहे.
आम्ही मध्ये उभी केली आणि तुम्ही?
हे बघा, ट्रॅफिकच्या नियमाप्रमाणे मी हॉर्न वाजवून पुढे आलेलो आहे. एक तर तुम्ही भरधाव गाडी चालवता, वळणावर तुम्हाला हॉर्न नाही वाजवता येत.
हो, नियम ठेवा गुंडाळून. गुमान गाडी बाजूला घ्या.
हो, नियम भंग करून तुम्ही पुढे आलात तेव्हा गाडीला रिव्हर्स टाका आणि मागे घ्या.
आमच्या गाडीला रिव्हर्स पडत नाही, तुम्ही बाजूला घ्या.
हो, अशा अरे रावीने सांगितलं तर जमणार नाही. हा, तर विनंती केली तर बघू.
विनंती करत नसतो, घ्या बाजूला.
हो, आम्ही सुद्धा कोणाच्या आज्ञेला भीक घालत नसतो.
हिला कोण तालेवर लागून गेला तुम्ही?
तालेवार नसतो तर या तालुक्याचा सब इन्स्पेक्टर विजय भोसले म्हणतात मला. इथल्या कायद्याचा रक्षण करता.
हो, रक्षण करते. तुमचा लहान कायदा आम्ही तयार करतो. आमदार आहे आम्ही, आमदार भुजंगराव मोहिते म्हणतात आम्हाला. बसा गाडी, गाडी काढाय सांगा.
Sub inspector Bhosale.
नमस्ते साहेब. अरे मामूलकर, शिंदे बाहेर साहेब आले बघा. या शिंदे, बॅग घ्या.
राहायची व्यवस्था कुठे माझी?
हे इथेच आहे पलीकडे साहेब. मामूलकर, साहेबांना खोली उघडून द्या. चला शिंदे. साहेब, बॅग.
हवालदार.
जी साहेब.
हा ॲस्ट्रे इथं काय करतोय? पोलीस स्टेशनवर माणसं सिगरेट ओढायला येतात.
<laughs> नाही साहेब, नाही.
उचला फेकून देतो.
होय साहेब, होय. मामूलकर, पोलीस स्टेशनवर माणसं सिगरेट ओढायला येतात, फेकून द्या का आट्रे? <laughs> हो.
हवालदार. हवालदार.
जी साहेब.
असं नको ते ते फिदी फिदी हसायची सवय दिसते तुम्हाला.
हो ना.
हो काय?
नाही.
असं अकारण हसणं फक्त लाचारीतून निर्माण होतं.
हो ना.
हवालदार.
जी.
हे फुगे असे बेवारशासारखे का पडलेत?
ते दारूच आहे साहेब.
दारूच आहे ते ठाऊक आहे मला.
हो.
त्याची शिला काय झाली?
सिल ते हे उंदराने कुरतडली साहेब.
उंदरानी?
हो ना.
हम्म. मला वाटतं दोन पायाच्या उंदराने कुरतडले असतील.
होय साहेब.
केव्हा कुरतडले म्हणायचे?
मला वाटतं गेल्या गटारी अमावस्येला, म्हणजे या अमावस्येला महिना होतोय साहेब.
Shut up.
हो.
बरेच मुरलेले दिसताय.
आहे थोडासा.
नाव काय तुमचं?
राणे साहेब, म्हणजे मी हवालदार राणे साहेब, हे कॉन्स्टेबल मामुलकर आणि ते दप्तर ऑडली शिंदे. या पोलीस स्टेशनचे चार्ज आम्ही तिघेच सांभाळतो साहेब.
असं.
जी.
तुमची डायरी कुठे आहे?
माझी डायरी कुठे? हा माझी ना, माझ्याकडेच आहे साहेब, माझ्याकडे. हे बघा ना साहेब.
खाली ठेवा.
हो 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 साहेब.
हवालदार.
जी साहेब.
यातल्या नोंदी वेळच्या वेळी आणि प्रामाणिकपणे केल्यात ना?
मी स्वतः केलं साहेब.
चार दिवसापूर्वी पोलीस चौकीवर एक आपला स्त्री आली होती तक्रार घेऊन. मोजणीचा दगड आपल्या हद्दीत घातलाय म्हणून त्याची नोंद काय?
साहेब खरं सांगू का, या फार बड्या लोकांच्या भानगडीत आम्हाला न ओढाल तर बरं होईल साहेब. नाही नाही, तुम्हाला छडा लावायचाच असेल तर उकरून काढू शकता, पण साहेब फार बडी मंडळी येत होती,
मोठी माणसं
फार बडी मंडळी आहेत साहेब.
म्हणजे तुमचे आमदारच ना? होय ना?
हे सगळं आमच्या तोंडून कशाला वदवून घेताय साहेब?
अच्छा, म्हणजे या इथं आमदारांचं राज्य आहे तर.
जी साहेब.
गावात फेरफटका मारून येऊया. गाव तरी बघू. हा. आणखी हवालदार, मी तुम्हाला मागं बसवलंय ते मूग गिळून गप्प बसण्याकरता नव्हे.
जी <laughs>
हसू नका. गावातले सगळे प्रमुख ठिकाणं मला दाखवा.
जी साहेब. म्हणजे काय, येऊ द्या मग दाखवतोच तुम्हाला. <laughs> चला.
That's better.
Ram Ram सरकार.
काय सातपुते, रातचं पाठ करायला चोरून पाणी सोडायला सांगितलं तुझे सोडले ना?
अहो हे काय सोडलंय ना मग?
आणि काही तक्रार?
छे छे, अहो त्याचा फार काटाच मोडला बघा. आपण पुढे म्हणून सोडतोय पाणी.
सांगा, असं लई टूर टूर करायला लागला तर अजिबात खपून घ्यायचं नाही.
होय.
आयला कॅनाला आम्ही आणला आणि पाठ बंद करणारा ह्यो कोण?
त्याला म्हणावं ह्याच पाटाचं पाणी पाहिजे तुला.
होय, पालत पाडून. बर, ते हे एलीच्या छाटणीचं काय झालंय?
अहो ते ऑफिसर येऊन बघून जाणार होतं म्हणून थांबले.
कोणचं ऍग्रिकल्चर आणलं?
कुठं परवा फोन केलता मला, म्हणला काल येऊन बाग बघून जातो. हो आलो कुठं?
हा, याला पारा ऍग्रिकल्चरल मिनिस्टरला वशिला लावून त्याची बदली करून चंद्रपूरच्या जंगलात इथं माणसात आणला का तर आमची द्राक्षाची बाग सांभाळायला, आणि अजूनही सरकारीच कामं करत बसले होय.
खरे सांगू का साहेब, हे बाळ जरा बाराच आहे.
हे असे गेल्या गेल्या मला फोन जोडून दे.
चांगला दाबात घ्या.
चल. ते झोपलास काय? हान गाडी.
काय रे, हा पैशाने खेळताय काय? इकडे रे, इकडे. पुस्तकं तिकडे ठेवून पैशाने खेळतोयस. कितवीत आहेस?
नववीत आहे साहेब.
शाळा कुठची?
कर्मवीर हायस्कूल.
मग शाळेत हे पैशाने जुगार खेळायला शिकवतात?
नाही साहेब.
हवालदार जी, सगळ्यांना चौकीवर घेऊन चला.
नको नको साहेब, पाया पडतो साहेब, शाळेत.
बरं, तसं करणार नाही?
नाही नाही साहेब.
ठीक आहे, जा.
चला रे.
हवालदार जी, त्यांची नावं लिहून घ्या आणि त्यांच्या पालकांना कळवा.
त्यांच्या पालकांना कळलंय साहेब.
कळवा हो.
तेच की त्यातली दोन माझी आहेत साहेब. मी घरी गेल्यानंतर बघतो ना. चाल चाल चाल, बघत राहिला माझ्याकडे. चला साहेब, तुम्ही चला, मी बघतो त्यांचे.
चला.
नाही, ह्यो शेतात माझ्या कसा आला दगड? काय
ए, काय चाललंय?
सरकार, सरकार, ह्यो कुठला न्याय झाला? दैवानं माझं कपाळ पुसलं. आई जवानीत लढाईत माझं मालक मारलं गेलं. समधीकडनं आकाश कोसळल्यागत झालं सरकार. अशा वक्ताला गावानं मला आधार द्यायचा का समजाने मलाच लुबाडायचं? सरकार, अहो एक नाही दोन नाही, एकाला चार आरा जमीन कशी बळकावता तुम्ही? ह्यो मोजणीचा दगड तिथं हिथं कसा आला सरकार?
ए बाई, आधी तोंड बंद कर. कुणीतरी मेल्यावर इथं रडू नकस. लय कांगावा केला तर ह्याचा परिणाम वाईट होईल.
अहो सरकार, या परदेशी लेकराकडे बघून तरी जरा विचार करा. या गरीबाची चार आरा जमीन आपल्या कशी वाढता?
ए खबरदार, असा आरोप करशील तर तुझ्या चार आरा जमिनीत मन घालायला मी काय नाबर आहे वय? या मोजणीच्या दगडाला आपली हात सोडून तुझ्या हातीत यायला त्याला काय पाय फुटल्यात?
अहो सरकार, त्याला पाय कसं फुटतील? तुम्ही तुमच्या हाताने काढून आमच्या हातीत लावलाय.
आईला बेधडक आरोप करतीस.
निस्ता आरोप नाही मालक, ही बाई चार दिवसामाग पोलीस गेटो कंप्लीट द्यायला गेली.
मग पोटावरच पाय आल्यावर काय करणार? पण तिथं बी दाद घेतली नाही कुणी. गरीबाचा वालीच नाही कुणी या जगात.
अरे ये म्हाताऱ्या, अरे तो भावना तिचा भुयाचं कॅश पिकलं तुझ्या. अरे तू तरी तिला चार शानपणाच्या गोष्टी सांग की.
अरे कुणावर आधाव घेता याचा जरा विचार करा.
ए पुन्हा काय असं कानावर आलं धिंड काढेन गावातनं.
अरे वार माझ्या आमदारा, अरे कुणीकडनं देशभक्त झालाय? अरे या देशापायी लढाईत मेलेल्या सैनिकाच्या विधवा बायकोची भीड काढतोस? अरे काय म्हणू तुला?
अबराव काय?
ए बाई,
ए बाई, चल चल या दांडगे सरांच्या
अरे गप, अरे गप, गप म्हणतो ना. अरे देव तुझं तळपट करील, तुझं वाटोळं होईल. अरे देव तुझं तळपट करील.
याय. ए पांड्या, चार आरा आणि दगड आत घाल.
बर
चल
चला.
साहेब योच योच तो वाडा बरं का, बामणाचा वाडा म्हणून प्रसिद्ध आहे.
हा
मालक हात नसत्यात, कुठं मुंबईला जात्यात, इथं येणं नाही जाणं नाही, बेवारशीच वाडा म्हणायचं यो.
बर, पण मग हा वाडा प्रसिद्ध आहे कशासाठी?
हातभट्टी हो, कायमच्या हातभट्टी लागायची इथं राजरोस.
होय, तुम्ही काय करत होता?
जी आता साहेब, आता बड्या बड्या लोकांच्या ह्याच्यामध्ये हात असल्यानंतर आम्ही आणि काय करणार हो. हा पण साहेब, चार सालामागं इथं सावंत म्हणून एक फौजदार होत. साहेब बहादर गडी, अहो बड बघितलं नाही, सरळ धार टाकली, चाळीस डबा पकडलं रसायनाचं, एकाला दहा माणसं आतमध्ये केली.
बर, सगळ्यांना चांगली कडक शिक्षा झाली असेल नाही?
शिक्षा झाली पर बाकीच्या समजायला नाही.
मग
चौथा सावंत फौजदाराला मग अहो बदली झाली राव मराठवाड्यामध्ये तर वो, आणि नुसती तारानं बदली केली.
म्हणजे असं? बर.
चोवीस तासाच्या आत गाडा हलवायला लागला बघा. अहो एवढ्याला भागलं नाही, तीन चारशे मैला होतं उचलून टाकलंच.
हम्म
परत गावाकडं अर्ज गेलं, निनावी पत्र गेली, सस्पेंड केलं बघा. काय सांगू फौजदार सावंत म्हणजे माझ्या डबल माणूस, फार निंपट झालं की हो. आणि साहेब चौथा आमदार साहेब हात धुवून मागं लागल्याच्या नंतर आणि काय होणार माणसाचं दुसरं.
हम्म हे सावंत साहेब हल्ली असतात कुठे?
पुण्याला असतात, कंच्या तरी फॅक्टरीमध्ये सिक्युरिटी ऑफिसर आहेत. अहो ते तरी काय खरं आहे होय साहेब?
का?
अहो फाटकातून येणाऱ्या जाणाऱ्या कंच्या बी गाडीला हात वर करून सलाम करायचा म्हणजे मानहानीच म्हणायची की होती.
हम्म हवालदार, या सावंत साहेबांनंतर इथं किती फौजदार आले?
जी आपण धरून तीन वर्षाच्या वर्षाला फौजदार बदली होतो यातनं.
बर. <laughs> हवालदार, मला वाटतं इथे येणाऱ्या प्रत्येक फौजदाराला तुम्ही ही गोष्ट सांगत असाल नाही?
होय म्हणजे
हा, म्हणजे तेवढाच आपला पायात साप सोडून दिला.
हा नाही नाही अहो, साप कुठला सोडायचा जी.
हवालदार, सध्या इथे हातभट्टी चालू आहे की नाही?
नाही, आठ दहा दिवस झाले समजा चिडीचाप आहे बघा. हा आपण येण्याचा सुगावा लागलाय मंडळीला.
सुगावा.
होय अहो म्हणजे तुम्ही यायच्या अगोदर पहिल्यापासून दबदबा आलाय तुमच्या गावामध्ये. अहो कोण कसं येतंय कोण कसं येतंय याचा वास काढणारच की मंडळी. अहो पोटात पाक भीती पडली लोकांच्या. तरी पण साहेब चार आठ दिवस अंदाज काढून हे माणसं डोकीवर काढणारच आहे.
हम्म
तरी पण मी एक सांगू का साहेब, हे माणसं साधी नाहीत.
हम्म
हा वरपासून खालपर्यंत समध्यासनी बांधून ठेवले बघा त्यांनी.
हवालदार, तुमचं अर्ध आयुष्य पोलीस खात्यात गेलं, पण तुम्हाला एक गोष्ट समजली नाही.
जी
कायद्याचे हात फार लांबपर्यंत पोचतात, त्याच्या पंजातून कोणीही सुटू शकत नाही.
पण साहेब आमदार साहेब.
बसा.